हुपरी पोलीस ठाणे हुपरी यांच्या हद्दीतील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथील संजय रावसाहेब वटकर यांच्या घरातील भाडेकरू रमेश शंकर मेथे यांच्या दुकानात काल रात्री अज्ञात चोरट्यांनी दरवाजाची कडी कापून आतील तिजोरी तोडून त्यामधील सुमारे सात ते आठ लाख रुपयांचा ऐवज लंपास केले. मिळालेली माहिती अशी की रमेश मेथे यांचे दुकान हे संजय वटकर यांच्या मालकीच्या भाडेतत्वावर घेतलेल्या घरामध्ये आहे. यांनी काल रात्री आपली दुकानं बंद करून घरी गेले होते. आज सकाळी त्यांनी आपलं दुकान उघडण्यासाठी आले असता त्यांना दुकानाच्या दाराची कडी कापून कुलूप बाजूला टाकल्याचे लक्षात आले असता त्यांनी आत जाऊन पाहिले असता त्यांना त्यांच्या दुकानातील तिजोरीचे दार उचकटल्याचे दिसले. त्यावर त्यांनी लगेच हुपरी पोलीस ठाण्यामध्ये घडलेल्या प्रकरणाबाबत माहिती दिली. ही माहिती मिळताच हुपरी पोलिसांनी तत्काळ श्वान पथक, ठसे तज्ज्ञ यांच्या मदतीने तपास कार्य सुरू केलंय. या चोरीमध्ये अंदाजे सात ते आठ लाखांचा मुद्देमाल लंपास झाल्याची माहिती मिळाली असून पुढील तपास हुपरी पोलीस करत आहेत. प्रतिनिधी शहाबुद्दीन घुडुबाई, हुपरी.